नमस्कार मंडळी, तर आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज खूप हाल झालेत पहा. तर मी मागच्या एका व्लॉगमध्ये बोललो होतो, इथं ओढा आहे आणि इथले काटे वगैरे काढले. या ठिकाणी आपल्याला ऊस किंवा गिन्नी काहीतरी लावायचं जनावरांसाठी, आणि त्यासाठी आता इकडे आलेलो आहे. हे लाकडं काढून घ्यावं म्हटलं आणि नंतर हे वावर नांगरून वगैरे व्यवस्थित करावं, तर त्यासाठी आलो आहे. आणि ऊन इतकं भयानक पडलेलं आहे ना इकडं, तर सारखं पाणी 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 होत आहे. आणि वारंवार पाणी पिण्यासाठी इथं लिंबाखाली येतोय, कारण ऊनच इतकं भयानक आहे ना की बस. आणि सध्या या उन्हाळ्यात ते एवढाच चारा आहे फक्त जनावरांसाठी, आणि तो काही जास्त वाढे ना, पाणी देतोय पण वाढ कमी आहे त्याची, त्यामुळे थोडंसं अवघड आहे यावेळेस. आणि हे पहा आता कसे झालेत जळालेल्या कोळशामुळे, काळे काळे काळे, अगदी सगळे काळे काळे. तर आता दुपारचे तीन वाजलेत आणि एवढे लाकडं काढून झालेत पहा माझे. अजून इकडे बाकी आहेत. तर ट्रॅक्टरची साधनं दुसऱ्यांना देणं म्हणजे अवघड गोष्ट आहे. लोक नेतात आणि काहीतरी तोडताड करून ठेवतात. आता वैयक्तिक मला नांगरणीसाठी याची खूप अडचण येऊ राहिली पहा, प्रत्येक मुरडानाला उतरावं लागतं खाली. तर मंडळी आता नांगरट चालू केली पहा आणि दोन मुरडण आणलेत. दादा गेला होता कुल्फी आणायला, आलाय. वा वा दादा. तर आरंभाने काय केलं, रसना बनवली आणि ती फ्रीजमध्ये ठेवली आणि त्याची अशा प्रकारे मग आईस्क्रीम तयार झाली आणि दादाला खूप आवडते अशी. काय परा काय करता?
काय नाही.
समृद्धी पण खात होती. आजीला दे.
दिली.
तर मंडळी आज मंगळवार आणि आज स्वाध्यायासाठी आमंत्रण होतं मला आणि त्यासाठी गेलो होतो एका ठिकाणी. आणि देवी निर्मला देवी यांचं ते स्वाध्याय वगैरे होता. आता पहिलाच दिवस होता, मला थोडंसं म्हणजे काही समजलं नाही, कारण आत्मचिंतन वगैरे या अगोदर तर मी वैयक्तिक करत होतो, यासारखंच मला तिथं जाणवलं. फक्त फरक होता की निर्मला देवी ज्या आहेत त्यांच्याकडे लक्ष केंद्रित करायचं असं काहीतरी होतं ते. पण आत्मचिंतन मी अगोदर केलेलं आहे, पण ठीक आहे, जाऊन मला छान वाटलं आणि पुढच्या मंगळवारीही जाणार आहे. तर मंडळी आजचा हा व्लॉग इथंच संपवतोय. भेटूया आपण पुढच्या एखाद्या छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.